हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचदा काय होतं, आपल्याला ओटीमध्ये असे पीस आलेले असतात आणि ते आपले असल्यामुळे आपल्याला त्याचं ब्लाऊज काही शिवता येत नाही, कारण प्रत्येकाला ह्याचं ब्लाऊज बसत नाही आणि त्याचं करावं तरी काय हा आपल्याला प्रश्न कायमच पडतो. तर आज त्याच पिसापासून मी तुम्हाला एक बॅग बनवून दाखवणार आहे. न मशीन लागणार आहे, ना शिवायचं, ना कापायचं, ना काहीही करायचं. तर बघूया कसं बनवायचं ते. तर आपल्याला हा पीस अगोदर ओपन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याचे जे काही चारही कोपरे आहेत त्याला आपल्याला अशा पद्धतीने एक एक गाठ मारून घ्यायची आहे. बघा व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला चारही कोपऱ्याला एक एक गाठ मारून घ्यायची आहे. आता फक्त एवढी काळजी घ्या की ही गाठ ही सगळ्या साईडने सेमच मापाची असावी, म्हणजे एखादी खूपच छोटी एखादी खूपच लांब असं नसावी, तर सेम आकाराची तुम्ही घ्या आणि एक एक आपल्याला चारही कोपऱ्यामध्ये गाठ ही मारून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने. तर काय होतं, आपल्याकडे बघा सुवासनी येत असतात, त्यांना आपण पीस देतो लेडीजला वगैरे, तर ते पीस असेच न देता तर तुम्ही त्या पिसाच्या अशा पद्धतीने एक बॅग तयार करून देऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुमचं काही ओटीचं सामान वगैरे असेल ते तुम्ही घालून देऊ शकता. दिसण्यासाठी पण खूपच छान दिसेल आणि समोरच्याला पण ते छानच वाटणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी चारही कोपऱ्यावरती एक एक गाठ आपली या ठिकाणी मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, समोरासमोरच्या हे जे काही दोन बाजू आहेत ना, किंवा तुम्ही शेजारच्या शेजारच्या दोन बाजूला सुद्धा गाठ मारून घेऊ शकता, जे पण तुम्हाला आवडेल, पण मी या ठिकाणी समोरच्या बाजूला गाठ मारून घेतलेली आहे. तर आता गाठ मारताना आपल्याला या ठिकाणी दोन दोन गाठी मारायच्या आहे, जेणेकरून तुमची बॅग ही पक्की मजबूत राहील. अशा पद्धतीने जर तुम्ही एखाद दिवशी मार्केटमध्ये गेला आणि तुम्हाला काही घ्यायचं आहे, बॅग अवेलेबल नसेल, तर विकत घेण्याच्या ऐवजी तुमचा जो काही स्कार्फ वगैरे असतो ना, त्या स्कार्फने किंवा ओढणीने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची मजबूत बॅग ही बनवू शकता. आणि ऐन वेळेला तुमच्याकडे काही नसेल तेव्हा ही बॅग तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपली बॅग ही तयार झालेली आहे, दिसण्यासाठी पण छान दिसत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ओटीचं सामान वगैरे घालून दिलं तर लेडीजला पण खूपच छान वाटणार आहे. तर आता मी तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं सामानसुद्धा घालून दाखवते, कारण तुम्हाला वाटेल बॅग तर बनली पण सामान ह्याच्यामध्ये टाकता येईल का, तर भरपूर याच्यामध्ये सामान बसणार आहे. मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी घालून दाखवते की आपल्या गरजेच्या वस्तू याच्यामध्ये भरपूर सारे बसतील याच्यामध्ये. आणि ही युनिक आयडिया तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर तुम्हाला हा कसा वाटलेला आहे बॅगचा व्हिडिओ ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.